Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
धर्मेंद्र गणपत मोरे, समाजसेवेचं जाज्वल्य नेतृत्व. धर्मेंद्र गणपत मोरे ज्यांचा समाजातील गोरगरिबांसाठी धडाडीने लढण्याचा ध्यास आहे. अन्यायाविरोधात आवाज उठवणारे आणि मित्रांच्या मदतीला धावून जाणारं असं व्यक्तिमत्व. दोस्तांच्या दुनियेतील खरा राजा. त्यांच्या समाजसेवेचं, समाजकार्याचं श्रेय त्यांचं नुसतं नाही आहे, तर त्यांचे मोठे भाऊ दीपक गणपत मोरे आणि धडाडीचे वकील कैलास मोरे यांच्या खंबीर पाठिंब्याचंही आहे. आजचा दिवस धर्मेंद्रजींसाठी खास आहे, कारण 35वा वाढदिवस हे एक मोठं सेलिब्रेशन बनलं आहे. सावरगावच्या वृद्धाश्रमात केलेल्या कपड्यांच्या वाटपाने वृद्धांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्यानंतर आयोजित संगीत महफिलीने उपस्थितांचे मन मोहरले. साजरा झाला तो एक असा दिवस ज्यात धर्मेंद्रजी यांच्या समाजसेवेचं आभाळ आणखीन मोठं झालं. अनेक राजकीय नेते, समाजातील मोठमोठे मान्यवर, मित्रमंडळी यांनी उपस्थित राहून धर्मेंद्रजींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यांच्या कार्याला अजूनही मोठी गती मिळो अशी सर्वांची मनोकामना होती. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.